श्री स्वामी समर्थ. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दशमी तिथीला साजरा होणारा दसरा म्हणजे विजयाचा आणि आनंदाचा सण. यंदा हा सण दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार आहे. भगवान श्रीरामांनी रावणावर विजय मिळवला. त्या ऐतिहासिक क्षणाच्या स्मरणार्थ या दिवसाला विजयादशमी असे म्हटले जाते. दशहरा म्हणजे दहा डोकी असलेल्या रावणाचा नाश. यावरून या सणाला दशहरा हे नाव मिळाले. नवरात्राचा दहावा दिवस म्हणून या दिवशी देवी दुर्गेच्या प्रतिमांचे विसर्जनही केले जाते. यावर्षी अश्विन शुक्ल दशमी तिथीची सुरुवात एक ऑक्टोबर सायंकाळी सात वाजून एक मिनिटाने होईल आणि समाप्ती दोन ऑक्टोबर सायंकाळी सात वाजून दहा मिनिटात होईल. उदय तिथीनुसार दसरा दोन ऑक्टोबर रोजी साजरा केला जाईल. दसरा पूजेचा मुहूर्त दोन ऑक्टोबर दुपारी दोन वाजून नऊ मिनिटांपासून ते दोन वाजून छप्पन मिनिटांपर्यंत असणार आहे. दोन ऑक्टोबर दसऱ्याच्या दिवशी दुपारी एक वाजून एकवीस मिनिट ते तीन वाजून चव्वेचाळीस मिनिट पर्यंतचा काळ अत्यंत शुभ मानला आहे. या काळात शस्त्रपूजा आणि इतर धार्मिक कार्य केल्याने विशेष पुण्य आणि यश प्राप्त होईल. रावण दहनासाठी प्रदोष काळ सर्वात शुभ मानला जातो. सूर्यास्ताचा वेळ सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी असल्याने यानंतर रावण दहनाची सुरुवात करता येईल. दसऱ्याच्या दिवशी अस्त्र शस्त्रांची पूजा, महिषासुरमर्दिनी माता दुर्गेची आराधना आणि श्रीरामाची पूजा केली जाते. या दिवशी सुरू केलेले नवीन कार्य यशस्वी होते अशी श्रद्धा आहे. घरातील कलशातील पाणी पूजेनंतर सर्वत्र शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. नवरात्रात ज्या ठिकाणी देवीची पूजा केली जाते तिथे रात्रभर तुपाचा दिवा लावल्यास घरात सकारात्मकता वाढते. दसरा हा केवळ रावण दहनाचा सोहळा नाही, तर चांगल्याचा वाईटावर होणारा विजय, नवीन सुरुवातींचा संकल्प आणि एकतेचा संदेश देणारा उत्सव आहे. श्री स्वामी समर्थ.